आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा करंजखेडा या शाळेत अ, जी आपण अ, परसबाग तयार केलेली आहे, तर ह्या परसबागेत अ, रोपं लावण्यासाठी आपल्या गावचे बंटी दादा यांनी हे जे रोप दिलंय, हे आपण ह्या आपल्या अ, मुलांना जो पोषण आहार देतो त्यात आपण हे समाविष्ट करतो आणि मुलांना अ, पोषण आहार असा जैविक पद्धतीने आपण जो उगवलेला अ, परसबागेतील भाजीपाला आहे, कोथिंबीर आहे, गोबी आहे, मिरची आहे, टमाटा आहे, तर आपण हे सर्व या पोषण आहारात याचा वापर करतो. बघा, ह्या दादांनी अ, हे जे रोप दिलं बागेत लावण्यासाठी, अ, हे जो गोबी आहे, तर अ, ह्या दादांनी त्यांचा सहभाग अ, इथं नोंदवलेला आहे आणि दादांनी हा जो गोबी दिला आहे, तर हा गोबी कोणता?
ब्रोकली.
ब्रोकलिन गोबी आहे. अ, तो म्हणजे सहा महिन्यात अ, आपण अ, दोन तीन वेळेस त्या त्याचं पीक घेऊ शकतो.
खोडवा.
आणि हा जो आहे गुलाबी गोबी आहे.
गुलाबी.
तर खरंच दादांनी हा जो त्यांचा मनाचा मोठेपणा समजा, आपल्या शाळेला त्यांनी छोटासा हातभार लावला, तर दादांचे मनापासून माझ्या शाळेच्या वतीनं व माझ्या स्टॉफच्या वतीनं मनपूर्वक असे धन्यवाद व्यक्त करते आणि.